नमस्कार, मी वैशाली. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला बोरन्हान करण्याची योग्य पद्धत, हे कधी करायचं, कसं करायचं आणि किती वर्षाच्या मुलांपासून हे सुरू करून किती वर्षापर्यंत करायचं आहे आणि बोरन्हान करण्याची योग्य वेळ कोणती आहे, यासाठी काय काय सामग्री लागणार आहे आणि मुलांना आपल्याला या दिवशी कोणत्या रंगाचे शुभ रंगाचे कपडे घालायचे याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जसं की मकर संक्रांत सवाष्णी स्त्रियांसाठी, आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा सण आहे. त्याच पद्धतीने मकर संक्रांत हा लहान मुलांसाठी अगदी खूप खास गोष्ट केली जाते, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा सण आहे. ही बोरन्हान म्हणजे हा शब्द आपल्या लहानपणी आपण ऐकतच आलेलो आहे. या कार्यक्रमाचा आनंदही आपण घेतला असेल, पण नक्की हे बोरन्हान का बरं करण्यात येतं, बोरन्हान आपल्याला का घालायचं आहे आपल्या मुलांना, या सर्वांबद्दल मी तुम्हाला माहिती सांगते. सर्वसाधारणतः बाळाचा जन्म झाल्यानंतर पहिल्या संक्रांतीला बोरन्हान घातले जातात. पण आता समजा बाळाचा जन्म अगदी नोव्हेंबर, डिसेंबर किंवा ऑगस्टच्या नंतर जर झाला असेल तर जानेवारी महिन्यामध्ये बाळ खूप छोटं असतं, त्यावेळेस तुम्ही पहिली संक्रांत म्हणून घातलं तर उत्तमच होईल. पण बाळाला ते सण होतं का नाही या दृष्टिकोनातून पाहिलं तर तुम्ही त्याच्यानंतर थोडंसं बाळ मोठं होईल त्याच्यानंतरच्या संक्रांतीपासून सुरू करू शकता. पण असं म्हणतात की पहिल्या वर्ष बाळाची पहिली संक्रांत असेल त्या वर्षी आपल्याला बोरन्हान घालायचं आहे. बोरन्हान म्हणजे शिशु संस्कार अशी सुद्धा त्याची व्याख्या आहे. लहान मुलांना उत्तम आरोग्य लाभावे म्हणून बोरन्हान घालण्याची पारंपरिक पद्धत आजपर्यंत करण्यात येते. ही जरी पारंपरिक पद्धत असलीही तरीही शास्त्रानुसार संक्रांतीनंतर ऋतूमध्ये बदल होताना जाणवतो. त्या बदलाची बाळाच्या शरीराला सवय नसते, त्यामुळे अशा ऋतूची बाधा होऊ नये म्हणून मुलांना बोरन्हान घातले जाते. याचं आणखीन एक कारण म्हणजे नुसती हातामध्ये फळं जर आपण मुलांना दिली, लहान मुलांना, तर ते खात नाहीत. पण अशा खेळाच्या माध्यमातून फळांचा आस्वाद घेतात आणि त्यांना फळं खाण्याची सवय लावणेही सोपे होते. तसंच पालकांना आपल्या बाळाच्या आरोग्यासाठी काय योग्य आणि काय अयोग्य हे सुद्धा या निमित्ताने कळते. मुलांनीही फळे खाल्ल्यामुळे बदलत्या वातावरणात शरीर सुदृढ राहण्यास बळ मिळते असे सांगण्यात येते. बोरन्हान कधीपासून कधीपर्यंत करू शकतो, तर मकर संक्रांतीच्या दिवसापासून साधारणतः रथसप्तमीपर्यंत मधल्या या दिवसामध्ये तुम्ही कधीही बोरन्हान करू शकता. तुमच्या सोयीनुसार तुम्ही हे करू शकता, पण सर्वोत्तम दिवस म्हणजे मकर संक्रांत आणि करीदिन. बोरन्हाणासाठी कोणत्याही मुहूर्ताची गरज नाही. थोर मोठ्यांचे आशीर्वाद आपल्या लहान मुलांना मिळावेत आणि पालकांना त्यांच्या आरोग्याची पुढे नीट काळजी घेता यावी हाच यामागचा हेतू आहे. पहिल्या वर्षीच खरं तर बोरन्हान करतात, मात्र प्रत्येकाला ते जमतच नाही, जमत नाही असं नाही. तसंच काही बाळांना पहिल्या वर्षी हे नक्की काय चालू आहे याचा आनंद घेता येत नसेल, तर त्यामुळे 1 वर्षापासून 5 वर्षापर्यंत बाळांसाठी तुम्ही बोरन्हाण करू शकता. आता कोणत्या रंगाचे कपडे बाळांना घालायचे? तर मकर संक्रांतीसाठी काळ्या रंगाचा वापर करणे शुभ मानले जाते. त्यामुळे बाळासाठी काळ्या रंगाचा ड्रेस, मुलींसाठी फ्रॉक, मुलांसाठी कुर्तासुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि या दिवसासाठी खास हलव्याचे दागिने बाजारात मिळतात, ज्यामध्ये तिळाचा वापर केलेला असतो. त्याच्यामुळे तुम्ही हलव्याचे दागिने घालून मुलांना छान तयार करून छोटासा मुकुटसुद्धा बनवून तुम्ही मुलांना घालू शकता. ते दिसायलाही सुंदर दिसतं आणि मुलांना छानही वाटतं की आपल्याला छान सजवलंय. आपले नातेवाईक आणि आजूबाजूच्या लहान मुलांना या कार्यक्रमासाठी बोलवावे आणि हा कार्यक्रम करावा. पाट ठेवावा, त्या बाजूला रांगोळी काढावी आणि आपल्या बाळाला त्यावर छानसे सजवून बसवायचं आहे. त्यानंतर बाळाला ओवाळून घ्यायचं आहे. बाळावरून आपल्याला आता साहित्य सांगते की बाळावरून आपल्याला काय काय ओवाळायचं आहे. तर तुम्हाला बोरं, करवंद, त्याचसोबत फुटाणे, तिळगुळ, उसाचे तुकडे, कुरमुरे आणि जे फळं आपल्याला यावेळेस आपण जे संक्रांती पूजेसाठी घेतो ना, ते सर्व साहित्य तुम्ही घेऊ शकता. भुईमुगाच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा, आजकाल त्याचसोबत चॉकलेट, बिस्किट हे सुद्धा या म्हणजे घेतले जातात. आणि हे सर्व एकत्र करून चुरमुरे हे सर्व तुम्ही त्यात घालामध्ये घालायचं आहे आणि हे सर्व एकत्र करून डोक्यावरून हळूवार तुम्हाला ओतायचं आहे. आता हे ओतलेले जे पदार्थ आहेत हे लहान मुलांना गोळा करायला सांगायचे. यात एक मज्जा असते. हे गोळा करून मुलं एकत्र एकमेकांच्या सहवासात ते खातात आणि त्यांना खाताना पाहून आपले बाळही कोणतीही कुरबुर न करता ते खातं. बोर, ऊस यामुळे मुलांच्या शरीराला आवश्यक असणारी उष्णता मिळते. त्यामुळे आपल्या बाळाच्या आरोग्यासाठी बोरन्हाण करण्याची काहीच हरकत नाही. महाराष्ट्रात ही प्रथा अधिक प्रचलित आहे. काही परंपरा या लुप्त होत जात आहेत. आपली परंपरा जपणे ही आपली जबाबदारी आहे. यामध्ये कोणतीही अंधश्रद्धा नाही, शास्त्र आहे. त्यामुळे एक मजा म्हणून आपल्या बाळाच्या आरोग्यासाठी पालकांनी नक्कीच ही परंपरा जपत हा सण साजरा करायचा आहे. या निमित्ताने एकमेकांसह सलोखा टिकून राहतो आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातूनही योग्य ठरते. नवविवाहितेला जसं हलव्याचे दागिने घालण्यात येतात, तसेच लहान मुलांना सुद्धा हलव्याचे दागिने घातले जातात. महिलांचा जसा हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो, तसंच लहान मुलांसाठी बोरन्हाण असतं. संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हे कधीही करता येतं. बोरन्हाण करण्यामागे शास्त्र असं आहे की या कालावधीत वातावरणात अनेक बदल होत असतात. लहान मुलांना या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात मिळणारी फळे, बोर, ऊस, भुईमुगाच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा या मुलांच्या डोक्यावरून टाकल्या जातात. लहान मुलं इतर वेळी ती फळं खात नाहीत. अशा खेळाच्या माध्यमातून हे त्यांना आवड निर्माण व्हावी आणि शरीर सुदृढ बनावं असे शास्त्रीय कारण सुद्धा आहे. साधारणतः 1 ते 5 वर्षाच्या मुलांचे बोरन्हाण केले जाते. हा लहान मुलांचा कौतुक सोहळा असतो. यासाठी हलव्याचे दागिने घालून लहान मुलांना छान तयार केले जाते. पाटावर बसून त्यांचे औक्षण केले जाते. बोर, ऊस, हरभरे, मुरमुरे, बत्तासे, हलवा तिळाच्या रेवड्या, बिस्किट, गोळ्या, चॉकलेट असे सर्व पदार्थ एकत्र करून बाळाच्या डोक्यावरून ते टाकले जातात. बाळाला या पदार्थांची अंघोळच घातली जाते. त्यानंतर कार्यक्रमासाठी आलेले लहान मुलांना ती बोरं, उसाचे तुकडे, शेंगा सर्व पदार्थ उचलून घ्यायला आणि खायला सांगितले जाते किंवा घरी घेऊन जाण्यासाठी सांगितले जाते. बोरन्हाणामध्ये वापरण्यात येणारी फळं इतर वेळी खात नाहीत म्हणून बोरन्हाणाच्या माध्यमातून मुलांच्या पोटात ती फळं जावी हा यामागचा हेतू असावा. प्रत्येक पिढीनुसार या बोरन्हाणाच्या कार्यक्रमात हवा तसा बदल तुम्ही करू शकता. आता बोरन्हाणची वेळ, योग्य वेळ कोणती? तर ज्या पद्धतीने आपण महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतो त्याच पद्धतीने बोरन्हाण हे संध्याकाळच्या वेळेला तुम्ही अगदी आनंदाने उत्साहाने पार पाडू शकता. बोरन्हाण का करायचं आहे याच्या संदर्भात अशी एक आख्यायिका आहे की करी नावाचा एक राक्षस होता. त्या करी राक्षसाची वाईट दृष्टी आणि वाईट विचार मुलांवर पडू नये त्यासाठी सर्वात आधी हे कृष्णावर केले गेले. त्यानंतर ही प्रथा पडली आणि तेव्हापासून बोरन्हाण केले जाते. लहान मुलं कृष्णाचा स्वरूपच आहेत आणि त्यांच्यावर करी राक्षसाचे वाईट विचार आणि दृष्टी पडू नये असे मानून लहान मुलांवर बोरन्हाण केले जाते. तर अशा पद्धतीने बोरन्हाणचा कार्यक्रम तुम्ही करा आणि व्हिडिओतली माहिती आवडली तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.